अखेरीस बिंदेश्वर प्रसाद मंडल यांच्या आयोगाकडनं झालेले सर्वेक्षण आणि त्यांच्या शिफारसी या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये लागू करण्यासाठी एक अभूतपूर्व निर्णय घेण्याची भूमिका त्यावेळेचे पंतप्रधान VP Singh यांच्या माध्यमातून घेतली गेली. एक कठोर निर्णय होता, एक कठोर निर्णय होता की VP सिंगांनी सांगितलं की आपल्याला ओबीसीला न्याय द्यावा लागतो. मला त्या ठिकाणी सरकार गेले तरी हरकत नाही, सत्ता गेली तरी हरकत नाही, पण ओबीसीना न्याय द्यावा लागतो, ओबीसीना राजकीय भूमिकेमध्ये आणावं लागेल. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न होतं आणि त्यासाठी VP सिंगांनी मंडल आयोग लागू करण्याची फक्त घोषणा केली. वर्षाताई, फक्त घोषणा केली आणि हाहाकार झाला. आज हे जिथे तुम्ही उभे आहात ना, एक ओबीसी म्हणून, शोषित पीडित वंचित म्हणून हाहाकार झाला या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये हाहाकार झाला. ओबीसीना आरक्षण देऊ नका, हा मागासलेला आहे, याला राजकीय प्रवाहामध्ये आणू नका, सत्तेच्या सोबत बसवू नका. हाहाकार झाला, रस्त्यावरती लोक उतरली, आंदोलन झाली, दगडफेक झाली, जाळपोळ झाली, ठिय्या आंदोलन, निषेध, हे सगळं रोहित त्या ठिकाणी होऊ लागलं. याचं कारण फक्त एवढं होतं की या ओबीसीना त्यांच्या बाप जन्मामध्ये कधी आरक्षण देऊ नका. हे ओबीसीना जर आरक्षण दिलं तर हे मागासलेले लोक आज राजकीय सत्तेच्या मुख्य प्रवाहात येऊन बसतील.